अवघ्या देशाचे मानबिंदू असलेल्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या राजसमारे सदरेवरील त्याच्या समोर नतमस्तक होत असताना आम्हा तमाम शिवभक्तांना अंतःकरणापासूनच्या शिवप्रेमीच्या आठवणी मनामध्ये येत आहेत. यवनाच्या विरोधात लढताना अठरा पगड जातीला बालाबुद्धरांना सोबत घेत <clears throat> Chhatrapati शिवरायांनी रयतेचं राज्य उभं केलं आणि रयतेसाठीच समर्पित भावनेने त्या कालावधीमध्ये ऐतिहासिक लढा दिला. राज्याच्या स्थापनेचा पासष्टावा वर्धापन दिन साजरा करत असताना ज्या शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत तोच विचार अंगीकारत आम्ही एकविसाव्या शतकामध्ये मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा वेळेला आमच्या सर्वांच्यासाठी पवित्र भूमी नतमस्तक होण्यासाठीच, इथली धूळ मस्तकी लावण्यासाठीच प्रेरणादायी निश्चितपणाने ठरणार आहे. मी आणि माझे सहकारी महोत्सवाच्या समारोपाच्या निमित्ताने त्यासाठीच इथं आलो, कारण महोत्सव हा काही कालावधीपुरता होता, पण पुढचं मार्गक्रमण त्याच विचाराच्या माध्यमातून करणं हे आमच्या सर्वांचंच आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे इथे यावं, शिवरायांच्या चरणी नतमस्तक व्हावं, मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक व्हावं, याच भावनेतून आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
तर एकीकडे मी आपल्या कार्यक्रमाचा समारोप आज होतोय, मात्र दुसरीकडे बैठका देखील जोरात सुरू आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी देखील अ, जोरदार सुरू झालेली दिसते राष्ट्रवादीकडून.
आज कुठलंही राजकीय भाष्य मी करणार नाही, कारण आम्हाला सर्वजण आम्ही सगळे शिवभक्त आहोत. इथे येणं, <clears throat> या पवित्र भूमीच्या ठिकाणी नतमस्तक होणं, याच भावना उराशी आहेत. छत्रपती शिवरायांनी भोसल्यांचं राज्य कधी निर्माण केलं नाही, ते रयतेचं राज्य म्हणून म्हटलं गेलं आणि म्हणूनच या रयतेच्या राज्याला वंदन करणं, अभिवादन करणं हेच आमचं आजच्या दिवसापुरता, आज या क्षणापुरता सीमित आहे. इतर राजकीय जे आहेच मार्गक्रमण, ती राजनीती करावी लागत असते, पण आजच्या राजनीतीपेक्षा शिवभक्ती आमच्यासाठी, शिवप्रेरणा आमच्यासाठी अति महत्वाची आहे.
सर, आज जो दौरा कर रहे हैं सर, आज कंक्लूड हो रहा है गौरवशाली महाराष्ट्र, अब Raigad फोर्ट आए हैं, क्या कहना चाहेंगे?
इतना ही मैं कहना चाहता हूँ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज ये ऐतिहासिक किला उन्होंने राजधानी बना दी बनाई थी. रयते का राज उन्होंने निर्माण किया था. सब धर्मियों को, सब समाज को साथ लेकर उन्होंने राज्य निर्माण किया था. यहाँ आए, हम नतमस्तक हो गए, कुछ प्रेरणा यहाँ से ली. हम सब शिव भक्त हैं. यहाँ आकर नतमस्तक होना यही केवल हमारा फर्ज नहीं था. आने वाले दिनों में जब हम काम करते हैं तो वही प्रेरणा साथ में लेकर काम करने की शपथ आज यहाँ आने के बाद हम सब लोग ले रहे हैं.